माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये होत असलेल्या पावसामुळे मंगळवेढा तालुक्यात शेती व पिकाचे बरोबर रस्त्याचे देखील नुकसान झाले आहे. रस्त्यावर झालेल्या चिखलामुळे मंगळवेढा आगाराची मंगळवेढा नंदूर ही बस चक्क नंदूरमध्ये बस स्थानकाजवळ चिखलात अडकली गेली. त्यामुळे मंगळवेढ्यातील आठवडा बाजारासाठी जाणाऱ्या बाजार करू विक्रेत्यासह महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. दोन ते दिवस गेल्यापासून तालुक्यांमध्ये सतत पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे बाजारी सूर्यफूल, मका, उडीद, कांदा याच पिकांबरोबर डाळिंबांचे नुकसान झाले. तर गेल्या पंधरा दिवसांपूर्वी भीमा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या एकशे छप्पन शेतकऱ्यांचे एकशे दोन हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. या नुकसानीस शासनाने अद्याप लक्ष दिले नसून विमा कंपनीने निकष बदलल्यामुळे त्या नुकसानीचा भरपाई मिळणार का याबाबत शंका निर्माण केली जात आहे. सकाळी मंगळवेढा महाविद्यालयीन शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह शेजारच्या गावातील भाजी विक्रेत्यांचा मंगळवेढा जाणाऱ्या मोठ्या अडचणीला सामना करावा लागला. त्या ठिकाणी रस्ता खुजल्यामुळे पर्यायव्यवस्था नसल्यामुळे अडचणीचा सामना त्यांना करावा लागला व ती बस खड्ड्यामध्ये अडकली गेली. मरवडे बायपासपासून ते नंदूरपर्यंत रस्त्यात मोठे खड्डे असून हे खड्डे बुजवण्याकडे संबंधित खात्याने सोयीस्कर लक्ष न दिल्यामुळे प्रवास या भागातील नागरिकांना करावा लागत आहे. एखाद्या नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी जाण्यासाठी या रस्त्यामुळे अनेक अडचणीला सामोरे जावे लागत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.